करतायत याचा आपल्याला मनस्वी आनंद होतोय आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब डॉक्टर शिवाजी काळगे धीरज देशमुख माजी खासदार सुधाकर श्रृंगारे सुधाकर भालेराव दिनकर माने वैजनाथराव शिंदे अभय साड़ुंके श्री बसंत कुमार श्री शैल उडगे संजय शेते उदय गवारे, संतोष सोमवंशी तेलंगणाचे सिंचन मंत्री जे खास करून आपल्यामध्ये उपस्थित आहेत राजेश राठोड व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सारे नेते मतदार बंधू भगिनी पत्रकार आणि तरुण मित्रांनो आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचं आणि आपलं नातं हे जुनं आहे काळी आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आपण एकाच राज्याचे नागरिक होतो पूर्व स्वातंत्र्य स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये निजामांची राजवट राहिली आणि त्या निजामाच्या राजवटीमध्ये लातूर आणि गुलबर्गा हे त्या ठिकाणी राहिलं आणि त्या काळापासनं हे ऋणानुबंद आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आणि लातूरचे राहिलेले आहेत आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे घनिष्ठ संबंध हे देखील मला आपल्याला आवर्जून या निमित्तानं सांगावं असं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेब कर्नाटकाच्या राज्यामध्ये आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब अशी ही जोडी महाराष्ट्रानं कर्नाटकानं आणि भारतानं पाहिलेली आहे आणि त्यानंतर दिल्लीमध्येही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी एकाच काळामध्ये एकत्र काम केलं हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगू इच्छितो तुम्हाला आठवत असेल कि लातूर की लातूरची रेल्वे नांदेडला चालली होती आठवते की नाही लातूरची रेल्वे नांदेडला चालली होती आणि त्या काळामध्ये आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब रेल्वे मंत्री होते मी लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचा आमदार होतो आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब रेल्वे मंत्री आहेत म्हटल्यानंतर मी लातूरहून तातडीनं दिल्लीला त्यांची भेट घेण्यासाठी गेलो आणि त्यांना हे सांगितलं की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी सुरू केलेली ही रेल्वे ही एकच रेल्वे लातूरसाठी आहे आणि म्हणून ही रेल्वे पुढं कुठेही जाऊ नये असा आग्रह मी त्यांना धरला आणि नांदेडला एखादी नवी रेल्वे तुम्ही सुरू करा पण लातूरकरांच्या हक्काची लातूर, लातूर एक्सप्रेस ही खूप कष्टानं आंदोलनानं ही आम्हाला लाभलेली आहे ती पुढे कुठेही जाऊ देऊ नका असा मी त्यांना आग्रह केला आणि मला आठवत आहे आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी तातडीनं आदेश दिले आणि ती रेल्वे जी नांदेडला जाणार होती ती रद्द केली आणि लातूर एक्सप्रेस मुंबई लातूर लातूर मुंबई ही पूर्ववत केली ती आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी त्या काळामध्ये केली हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगावं असं वाटतं आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचं माझ्यावर तर विशेष प्रेम आहे कारण मला पहिल्यांदा जेव्हा तिकीट मिळालं त्यातही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा हात राहिला दुसऱ्यांदा तिकीट मिळालं त्यातही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा हात राहिला आणि तिसऱ्यांदा मिळालं त्यातही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा सा हात राहिला आणि आता चौथ्यांदा तिकीट मिळालं त्यातही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा सा हात राहिला <Juda multiplication> आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब हे माझ्या सा प्रचारासाठी इथं आलेले आहेत हे धीरज देशमुखांच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत हे अभय साळुंक्यांच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत हे दिनकर माने यांच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत हे सुधाकर भालेराव यांच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत विनायकराव पाटील यांच्या प्रचारासाठी इथे इथं आलेले आहेत याला सौभाग्य लागतं महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे आहेत पण त्या अनेक जिल्ह्यांपैकी काँग्रेसचे अध्यक्ष एखाद्या जिल्ह्यामध्ये येतात आणि त्यात लातूरची निवड करतात याबद्दल मी त्यांचा शतशहा आभारी आहे आणि हे ऋण मी कधीही विसरू शकणार नाही हे कधीही फेटू फेडू शकणार नाही हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे मी आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांना सांगू इच्छितो की या लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये लातूरचा आमदार म्हणून दोन हजार चारशे कोटी रुपयाची विकास कामे गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेली आहेत जो शब्द तुम्हाला दिला होता तो शब्द आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेला आहे आज आपण इथं एकत्रित आलेले आहोत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई लढण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आपल्याला सामील व्हायचं सा आहे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार सत्तेपासनं दूर करायचं आहे आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपल्याला पुनर्स्थापित करायचं आहे हे आव्हान मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सामान्य माणसाचे अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून महाविकास आघाडीनं पंचसूत्री कार्यक्रम दिलेला आहे इथं अनेक शेतकरी उपस्थित आहेत जे शेतकरी ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे त्यांनी जर हात वर करा बरं जे शेतकरी आहेत आणि ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे त्यांनी हात वर करा या सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज पंधरा डिसेंबरला महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर माफ होणार आहे हा महाविकास आघाडीनं पंचसूत्री कार्यक्रम तुम्हाला दिलेला आहे इथं महिला आहेत महिलांनी हात वर करा महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर पंधरा डिसेंबरला तुमच्या बँकेच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार आहेत महालक्ष्मी सुशिक्षित बेकार इथं किती सुशिक्षित बेकार आहेत ज्यांना नोकऱ्या नाही आहेत हात वर करा सुशिक्षित बेकार ज्यांना नोकऱ्या नाही आहेत पंधरा डिसेंबरला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर दरमहा चार हजार रुपये बेकारी भत्ता तुम्हाला देण्याचं काम महाविकास आघाडी या ठिकाणी करणार आहे एवढंच नव्हे तर तुमच्या आरोग्याचा विभाग सुद्धा आता महाविकास आघाडीनं काढण्याचं ठरवलंय पंचवीस लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा आता तुमचा काढण्याचा ठरवलंय आणि औषध सुद्धा आता मोफत देण्याचं निर्णय महाविकास आघाडीनं केलेला आहे जातीय जनगणना हे जे काही आरक्षणाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये महायुतीनं केलं या महायुतीच्या या, महायुती या आरक्षणाच्या राजकारणाला सडेतोड उत्तर या देशाचे नेते आदरणीय राहुल गांधीजी या देशाचे नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी यांनी जातीय जनगणना या देशामध्ये आणि या राज्यामध्ये करण्याचं ठरवलंय आणि पन्नास टक्के जी आरक्षणाची मर्यादा आहे ती सुद्धा उठून त्याच्यात वाढ कशी करता येईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील असणार आहोत हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांना मी आश्वस्त करू इच्छितो की या लातूर जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या सहा पैकी सहा जागा या निवडून येतील या मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडी दोन तृतीयांशून अधिक जागा निवडून आणेल आणि या महाराष्ट्रामध्ये विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण पश्चिम महाराष्ट्र मुंबई मराठवाडा या ठिकाणाहून जो भरभरून आशीर्वाद महाविकास आघाडीला या ठिकाणी प्राप्त होतोय आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या नेतृत्वाखाली वीस नोव्हेंबर रोजी मतदान होईल तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल लागेल आणि चोवीस नोव्हेंबरला आदरणीय खरगे साहेबांनी आम्हाला सूचना कराव्यात आणि महाविकास आघाडी ही राज्यपालांना भेटून सरकार स्थापनेचा दावा पेश करेल आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येईल फक्त महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येऊन चालणार नाही त्याच्या पुढे जाऊन दोन हजार एकोणतीस साली दोन हजार एकोणतीस साली इंडिया अलायन्स सरकार आपल्याला भारतात निवडून आणायचं आहे आणि मी आज या ठिकाणी आपल्याला आव्हान करू इच्छितो की दोन हजार एकोणतीस साली आपल्याला आपले नेते राहुल गांधी यांना पंतप्रधान करायचं आहे त्यासाठी आजपासूनच आपण आपली कंबर कसली पाहिजे या शब्दांसह मी यापेक्षा अधिक मी बोलणार नाही कारण आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांना आपल्याशी संवाद साधायचा आहे लातूरची सभा झाल्यानंतर त्यांना सोलापूर येथे सभेला जायचं असल्यामुळं अधिक वेळ मी आपला घेणार नाही व्यासपीठावरचे महाविकास आघाडीचे सारे नेते कार्यकर्ते आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सगळे नेते कार्यकर्ते आणि जनता जनार्दन यांना देखील मी या ठिकाणी कळकळीची विनंती करणार आहे की मतदान करा काँग्रेसला विजयी करा महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रावर सत्तेवर आणा एवढंच या निमित्तानं बोलून मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र